नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे आपल्या स्वामी शक्ती या चॅनलवरती. बघा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तुरटीचे अत्यंत महत्त्वाचे असे काही उपाय सांगणार आहे, जे उपाय तुमचे दारिद्र्य दूर करेल, जे उपाय तुमचं संपूर्ण आयुष्य बदलवेल. बऱ्याच वेळा काय होतं की आपल्याकडे, आपल्या घरामध्ये आणि आपल्या जीवनामध्ये खूप जास्त आर्थिक तंगी असते. पैसा येतच नाही. कितीही कष्ट केले, कितीही मेहनत केली तरी नशीब साथ देतच नाही. बऱ्याच वेळा असं होतं की एखादी छोटी गोष्ट आपल्याला घरात घ्यायची असते, पण ती इच्छासुद्धा आपली पूर्ण होत नाही. एखादा व्यक्ती महिन्याला 40-50 हजार रुपये कमावतो, पण त्याला साधी बाईक घेता येत नाही. महिन्याला लाख रुपये कमावतोय, पण स्वतःचं घर होत नाही. लक्षात ठेवा, तुमचं नशीब तुम्हाला साथ देत नाही. नशिबाची साथ मिळण्यासाठी, गरिबीचा नाश करण्यासाठी, दारिद्र्य संपवण्यासाठी, पैसा येण्यासाठी, आलेला पैसा टिकवण्यासाठी मी तुम्हाला जे तुरटीचे उपाय सांगणार आहे ते अवश्य करा. जसं लोहचुंबक हे बघा लोखंडाला पटकन खेचतं, तसं तुरटी ही लक्ष्मीला पटकन खेचते. तुरटी ही नकारात्मकतेचा नाश करते, निगेटिव्हिटी दूर करते. जर काही वाईट शक्ती आपल्याला त्रास देत असेल तर त्या वाईट शक्तींचा सुद्धा नाश करते आणि धनाला खेचून आणते. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे ज्यांचे काही ग्रहतारे खराब असतील, बऱ्याच वेळा बघा आपल्या कुंडळीतले ग्रह जे असतात ना ते कुठेतरी कमकुवत झालेले असतात आणि त्यामुळे सुद्धा कामात अडथळे येतात, यश मिळत नाही, बऱ्याच गोष्टी घडतात. अशा लोकांनी काय करायचं आहे तर प्रत्येक दिवशी म्हणजे कमीत कमी एक महिना प्रत्येक दिवशी अंघोळीच्या पाण्यामध्ये एक तुरटीचा खडा घाला. तुरटी घातलेल्या पाण्याने जर महिनाभर अंघोळ केली तुमचे ग्रह तारे पूर्ववत होतील. शिवाय तुम्हाला काही बाधा लागलेली असेल ती दूर होईल. काही तुमच्या मागे आजार पण असेल, कितीही काही आजार असतील ते कुठेतरी संपून जातील किंवा निघून जातील. कारण तुरटी ही जंतुनाशक सुद्धा अत्यंत महत्त्वाचे कार्य करते. त्यामुळे <clears throat> बाधा, वाईट शक्ती, आजारपण हे सगळं दूर करण्यासाठी, ग्रह तारे आपले स्थिर करण्यासाठी अंघोळीच्या पाण्यात एक महिनाभर तुरटी घाला आणि स्नान करा आणि त्याचा जो रिझल्ट येईल तो याच व्हिडिओमध्ये मला आवर्जून सांगा. दुसरा उपाय मी तुम्हाला सांगते, घरामध्ये खूप क्लेश होतात किंवा घरामध्ये सुख नाही आहे, घरात आनंद नाही आहे, घरामध्ये सतत वाद आहेत, घरामध्ये एकोपा नाही आहे, तुमच्या घरात तुम्हाला भीती वाटत आहे, घरामध्ये एखादी व्यक्ती सतत आजारी पडत आहे, तर कुठल्याही शुक्रवारच्या दिवशी, आठवड्यातील कुठल्याही शुक्रवारच्या दिवशी एक काचेचा ग्लास घ्यायचा आणि त्या काचेच्या ग्लासमध्ये 2 तुरटीचे खडे घालायचे, थोडंसं पाणी घालायचं, एक अर्धा चमचाभर हळद घालायची. हळद, तुरटी आणि थोडंसं मीठ, तीनही गोष्टी पाण्यात घालून त्या मिक्स करायच्या. देवघराच्या समोर या ग्लासमध्ये ठेवलेल्या वस्तू ज्या आहेत त्या देवघराच्या समोर ठेवायच्या. 5 ते 10 मिनटं झाल्यानंतर हे तीर्थ, हे पाणी देवघराच्या समोर उचलायचं, घरातल्या चारही कोपऱ्यांना ते शिंपडायचं, मुख्य प्रवेशद्वारावरती ते शिंपडायचं, आपल्या घराच्या बाहेरचा समोरचा जो भोग आहे तिथे थोडंसं ते पाणी शिंपडायचं. जर तुम्ही प्रत्येक शुक्रवारी कमीत कमी 8 शुक्रवार म्हणजे 2 महिना, या शुक्रवारी, पुढच्या शुक्रवारी, पुढच्या शुक्रवारी असे 2 महिने जर तुम्ही ही रेमेडी केली, हा उपाय केला, या 2 महिन्यांमध्ये तुमच्या घरात तुम्हाला अनुभव येईल. तुम्हाला जिथे शांती मिळत नव्हती, सतत क्लेश, सतत भांडणं, ते कुठेतरी कमी, म्हणजे कुठेतरी कमी झाल्यासारखं तुम्हाला दिसेल. शिवाय तुमच्या घरात असणारी निगेटिव्हिटी, नकारात्मकता घराच्या बाहेर जाईल. तुमच्या घरामध्ये एकोपा येऊन घरामध्ये सुख, शांती, ऐश्वर यांची प्राप्ती होईल. तिसरा उपाय तुम्हाला सांगतेय. तुमची मुलं खूप आजारी पडतात, पती आजारी पडतात, तुम्ही स्वतः आजारी पडताय, घरामध्ये तुम्हाला सुख लागत नाहीये किंवा कुणीतरी नजर लावते, कुणीतरी तंत्रमंत्र करते, बाधा करते असं वाटत असेल तर तुम्हाला 5 तुरटीचे खडे घ्यायचे, छोटे छोटे, खूप मोठे नको. 5 तुरटीचे खडे उजव्या हाताच्या मुठीत घ्यायचे आहेत, त्या व्यक्तीवरून उतरवायचे आहेत. 5 तुरटीचे खडे तुम्ही किती पण व्यक्तींवरून उतरवू शकता, प्रत्येकासाठी वेगळे घेऊ नका. कितीही लोकांवरून 5 तुरटीचे खडे उतरवून घ्या. त्याच्यानंतर गॅसवरती किंवा चूल असेल तुमच्याकडे तर त्याच्यावरती एक लोखंडी तवा तापत ठेवा. जसा तवा तापेल, गरम होईल, तसे हे 5ही तुरटीचे खडे उतरवून त्या लोखंडी तव्यावरती टाका. जसं त्या तुरटीला लोखंडाचा शेक लागेल, जसे ते तुरटीचे खडे गरम होतील, लक्षात ठेवा, तशी बाधा, नकारात्मकता त्या व्यक्तीला कुठल्याही वाईट शक्तींचा त्रास असेल तर ते कुठेतरी पूर्णतः समाप्त होईल. हा उपाय पुन्हा पुन्हा करण्याची गरज नाही, फक्त एकदा केला तरीही चालेल. आता मी तुम्हाला धनप्राप्तीचा उपाय सांगतेय. प्रत्येकाला वाटतं माझ्या घरात पैसा असावा, लक्ष्मी असावी, लक्ष्मी स्थिर असावी. अशा प्रत्येक व्यक्तीने काय करायचं आहे तर कुठल्याही मंगळवारी किंवा कुठल्याही शुक्रवारी, कुठल्याही गुरुवारी, मंगळवार, गुरुवार, शुक्रवार या तिघांपैकी कुठल्याही दिवशी एक लाल रंगाचं कापड किंवा लाल रंगाचा कागद घ्यायचा आहे. देवघराच्या समोर हे कापड किंवा हा कागद तुम्हाला ठेवायचा आहे. त्या कापडावरती किंवा त्या कागदाच्या वरती तुम्हाला 5 तुरटीचे खडे ठेवायचे आहेत, मोजून 5. पाचही तुरटीचे खडे ठेवत असताना माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे, ठीक आहे. त्यानंतर तुम्हाला त्या तुरटींच्या खड्यावरती 5 अख्ख्या लवंगा ठेवायच्या आहेत, फुलवाल्या अख्ख्या लवंगा, आणि 5 हळकुंड ठेवायचे आहेत. शेवटी त्याच्यावरती 5 सिक्के ठेवा, 1-1 रुपयांचे 5 सिक्के.
त्यावरती अर्धा चमचा हळद घाला, अर्धा चमचा कुंकू घाला, थोड्या अक्षता घाला. सांगितलेलं सगळं साहित्य त्या कापडामध्ये किंवा त्या कागदामध्ये व्यवस्थित बांधा. कापडाला किंवा कागदाला लाल रंगाचा धागा गुंडाळा. त्यानंतर तयार केलेली ही जी पुडी किंवा पोटली आहे ही माता लक्ष्मीच्या समोर ठेवा. देवघरात माता लक्ष्मीची मूर्ती आहे, फोटो आहे, प्रतिमा आहे, श्रीयंत्र आहे, काहीही त्याच्यासमोर फक्त ही पुडी जी आहे ती ठेवून द्या. ज्या दिवशी तुम्ही हा उपाय कराल त्या दिवसापासनं पुढचा आठवडा येईपर्यंत, म्हणजे या मंगळवारी करता तर या मंगळवारपासून पुढच्या मंगळवारपर्यंत, शुक्रवारी करता तर या शुक्रवारपासून पुढच्या शुक्रवारपर्यंत, गुरुवारी करता तर या गुरुवारपासून पुढच्या गुरुवारपर्यंत ही पुडी आपल्या देवघराच्या समोर ठेवा. एक आठवडा पूर्ण झाल्यानंतर पुढचा तो दिवस आल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर म्हणजे या शुक्रवारी करताय, पुढचा शुक्रवार आला ती पुडी देवघरातून माता लक्ष्मीच्या समोरून तुम्हाला उचलायची आहे. सांगितलेलं सगळं साहित्य जे त्या पुडीमध्ये ठेवलेलं आहे ते सगळं त्या पुडी सगळं तुम्हाला उचलायचं आहे. आणि ही पुडी आपल्या कपाटात, जिथे तुम्ही तुमचं थोडंसं का होईना सोनं ठेवताय, तुम्ही थोडे का होईना पण पैसे ठेवताय, जे काही ठेवताय, तर तिथे तुम्हाला ही पुडी ठेवायची आहे. आता ही पुडी जशी तुम्ही तुमच्या कपाटात किंवा तिजोरीत ठेवाल तसा तुम्हाला अनुभव येईल. धन कुठून ना कुठून घरात येईल, लक्ष्मी तुमच्या घरामध्ये स्थिर होऊन जाईल, पैशांची प्रत्येक समस्या दूर होऊन जाईल, घरामध्ये लक्ष्मीचा वास जो आहे हा द्विगुणित होईल, म्हणजे दुपटीने होईल. घरात जो व्यक्ती म्हणजे कमावतोय, कष्ट करतोय, त्याच्या मेहनतीला नशिबाची त्याला साथ मिळत जाईल. तुमच्या घरामध्ये असणाऱ्या दारिद्र्याचा पूर्णतः नाश होत जाईल. बघा, जेवढं साहित्य सांगितलं म्हणजे हळकुंड असेल, सिक्का असेल, लवंग असेल आणि तुरटी, हे सगळं साहित्य धनाला, पैशांना खेचणार आहे. जेव्हा हे सगळं साहित्य तुम्ही त्या पुडीमध्ये बांधून अभिमंत्रित करून जेव्हा कपाटात ठेवाल तेव्हा तुमच्या कपाटामध्ये जिथे धन येतंय, जिथे धन आहे, जिथे पैसा आहे, जिथे लक्ष्मी आहे, तर ती लक्ष्मी तिथे स्थिर होईल, ती लक्ष्मी तिथे टिकून राहील, ज्यामुळे खर्च खूप कमी होईल आणि पैसा जो आहे हा पैसा तुमचा वाढत राहील. खूप साधा सोपा उपाय आहे बघा, नक्की करा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.